नमस्कार, Adesh Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भारतीय जनता पक्षामध्ये अ, कशा प्रकारे प्रवेश होत आहे. तर गेल्या का मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हटलं होतं की भारतीय जनता पक्ष हा येणाऱ्या अ, महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये विजय मिळवण्यासाठी साम दाम दंडभेद ही रणनीती आकारताना तुम्हा आपल्याला दिसणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आता महाराष्ट्र अ, म्हणजे मुंबईमधील अ, विविध महानगरपालिकांच्या अ, मधील अ, जे ग्राउंडला माजी नगरसेवक म्हणा किंवा छोट्या छोट्या पक्ष म्हणजे जे पक्ष इतर पक्षांचे शहराध्यक्ष म्हणा किंवा स- शहर सचिव अशी छोटी छोटी जी पदं असलेली ने जे कार्यकर्ते आहेत ते त्या त्या पक्षांना म्हणजे सध्या स्थितीला त्यांच्याकडे असलेल्या पदांचा राजीनामा देऊन ते भारतीय जनता पक्षामध्ये जात आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये अशा कार्यकर्त्यांचा आ- आधीच ब भडीमार पडलेला आहे. त्यांना कसा न्याय भारतीय जनता पक्षाला न्याय देता येत नाही आहे. असं असताना देखील इतर पक्षातील नेते अ, म्हणजे छोटे कार्यकर्ते हे त्या भारतीय जनता पक्षामध्ये का प्रवेश करत असावे? भारतीय जनता पक्ष असा त्यांना काय न्याय देणार आहे? भारतीय जनता पक्ष हा त्यांच्याकडे असलेल्या अ, म्हणजे आता हे महायुती होणार आहे, मा- म्हणजे मु- मुंबई एम एम आर रिजनमधील सर्वत्र म्हणजे जेवढ्या पण महानगरपालिका आहेत त्या सर्व महानगरपालिकांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या अ, आणि शिवसेना यांची युती होताना दिसणार आहे. तर मग मग त्या महानगरपालिकांमध्ये अ, ज्यावेळेला जागा वाटल्या जातील तर आधीच कार्यकर्त्यांचं अ, भडीमार असल्यामुळे कोणाकोणाला त्या तिकीट देणार हाही प्रश्न उद्भवत असताना देखील इतर कार्यकर्ते कोणत्या विश्वासावरती कोणत्या कारणास्तव जात असावेत का? भारतीय जनता पक्ष खरोखर साम दाम दंडभेद त्यांच्या प्रती आकारताय का? त्यांना कोणते आमिष देत आहे का? त्यांना कोणती लो काय कोणत्या गोष्टी अशा देत आहे का की त्यांना ती गोष्ट महत्त्वाची वाटते? तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.